गोकुळनं केली दुधाच्या दरात वाढ. म्हैशीचं दूध चौऱ्याहत्तर रुपये लिटर तर गाईचं दूध अठ्ठावन्न रुपये. दूध उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी समोर येते आहे. उद्यापासून गोकुळ दुधाच्या दरात दोन रुपयांची वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. मात्र दुसरीकडे याचा फटका ग्राहकांना बसणार आहे. पुणे, मुंबईत म्हैशीचं दूध प्रति लिटर चौऱ्याहत्तर रुपये तर उर्वरित महाराष्ट्रात अडुसष्ट रुपये प्रति लिटर असणार आहे. तर गाईच्या दुधात देखील दोन रुपयांनी वाढ करण्यात आलेली आहे. मुंबई, पुण्यात अठ्ठावन्न रुपये तर उर्वरित राज्यात पन्नास रुपये प्रति लिटर दर होणार आहे. गोकुळचे दूध उद्यापासून दोन रुपयांनी महागणार आहे. पुणे आणि मुंबईत म्हैस दूध प्रति लिटर चौऱ्याहत्तर रुपये दर होणार आहे, तर कोल्हापूरसह उर्वरित महाराष्ट्रात म्हैस दूध अडुसष्ट रुपये प्रति लिटर होणार आहे. गाईच्या दुधात दूध दरात देखील प्रति लिटर दोन रुपयांनी वाढ केली जाणार आहे. याचा फायदा राज्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांना होणार आहे, मात्र ग्राहकांच्या खिशाला जाळ बसणार आहे. दरम्यान दूध संस्था आपल्या दुधाच्या दरात वाढ करत आहेत, याचा शेतकऱ्यांना कितपत फायदा होतो हे पाहणं देखील महत्त्वाचं आहे, कारण सध्या दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या दुधाला कमी दर मिळतो आहे. एका बाजूला चाऱ्याच्या, पशुखाद्याच्या किमतीत मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे, तर दुसरीकडे दुधाला अपेक्षित दर मिळत नसल्यानं दूध उत्पादक शेतकरी चिंतेत आहेत. अशातच दुसरीकडे मात्र दूध संस्था दुधाच्या दरात वाढ करत आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांच्या दुधाला चांगला दर न देता संस्था त्यांनी विक्री केलेल्या दुधाच्या दरात वाढ करत असल्याचं बोललं जात आहे. Bureau report, S B N Marathi, Kolhapur.